नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल राठोड स्वागत करतो तुमचं आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनल. शेतकरी मित्रांनो, मागील बऱ्याच महिन्यांपासून सोयाबीनचे जे बाजारभाव आहेत हे मित्रांनो हमी भावाच्याही खाली आलेले आहेत आणि हमी भावापेक्षाही कमी दर आपल्या सोयाबीन उत्पादकांना मिळत आहे. मित्रांनो, बरेचसे आपले शेतकरी बांधव आहेत की ज्यांनी आपले सोयाबीन बाजारभाव चांगला मिळावा यासाठी आपल्या घरामध्ये सोयाबीन साठवून ठेवले आहे. मात्र अजूनही त्या शेतकऱ्यांना चांगला बाजारभाव मिळत नाही आहे आणि त्यांची चांगल्या बाजारभावाची प्रतीक्षा ही मित्रांनो अजूनही संपत नाही आहे. म्हणून मित्रांनो, यासाठीच मागील काही दिवसापूर्वी राज्य सरकारने सोयाबीन भावांतर ही योजना मित्रांनो आणली होती. मात्र या योजनेचीही आणखी सरकारकडून अंमलबजावणी झालेली नाही आहे आणि या योजनेचाही काहीच फायदा आपल्या सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना झालेला नाही आहे. मित्रांनो, आता ही सोयाबीन भावांतर योजना म्हणजे काय? मित्रांनो, समजा आता सोयाबीनला जो हमी भाव आहे हा आहे मित्रांनो 4600 रुपये आणि तुम्ही जर मार्केटमध्ये नेऊन तुमचं सोयाबीन जर तुम्ही 4000 रुपये दराने विकले असेल तर तुम्हाला हमी भावापेक्षा 600 रुपये कमी मिळाले. म्हणजे हे जे तुम्ही विकलेले सोयाबीन, त्या सोयाबीनचा दर आणि हमी भाव यातला जो मित्रांनो फरक आहे यालाच म्हणतात सोयाबीन भावांतर योजना आणि एवढेच रुपये तुम्हाला मित्रांनो ते मिळतील. आता मित्रांनो, याची अंमलबजावणी होणार कशी? कारण असे बरेचसे शेतकरी आहेत की ज्यांनी आपले सोयाबीन हे मित्रांनो बाजार समितीत नेऊन विकलेले नाही आहे. बरेचसे सोयाबीन उत्पादक शेतकरी आपल्या गावामधूनच व्यापाऱ्यांना थेट सोयाबीनची विक्री करतात, त्यामुळे त्यांना मित्रांनो बाजार समितीची पावती त्यांच्याजवळ नसते. मित्रांनो, आता याच्यामध्ये सरकार एक गोष्ट करू शकते की यावर्षी ज्याही शेतकऱ्यांनी आपली ई पीक पाहणी केलेली आहे आणि आपल्या ई पीक पाहणीमध्ये ज्याही शेतकऱ्यांनी सोयाबीन पेरल्याचा उल्लेख केलेला आहे त्यांना मित्रांनो या सोयाबीन भावांतराचा लाभ हा मिळू शकतो. आता यामध्ये एकूण ई पीक पाहणी ज्याही शेतकऱ्यांनी केली तेवढे मित्रांनो सोयाबीनचे क्षेत्र आणि मित्रांनो यावर्षी सोयाबीनचे झालेले उत्पादन यांचा मित्रांनो कुठेतरी यांचा गुणाकार करून एकरी सोयाबीन किती झाले ही याचा मित्रांनो आकडा सरकार हे काढू शकतो. त्यामध्ये मित्रांनो 6 क्विंटल, 7 क्विंटल, 8 क्विंटल असा काही आकडा सरकार काढून त्या सर्व शेतकऱ्यांना याचा मित्रांनो लाभ मिळू शकतो. पण हा लाभ नेमका कधी मिळणार याची मित्रांनो अजूनही प्रतीक्षा शेतकऱ्यांना आहे आणि हे फक्त या योजनेची मित्रांनो घोषणा झालेली आहे. मी माझ्या अंदाजे हा कसा तुम्हाला वाटप मिळू शकतो हे तुम्हाला मित्रांनो सांगत आहे, परंतु ही योजना कशी राबवली जाईल या संबंधी अजून मित्रांनो सरकारने कुठलेही ध्येय धोरण हे अजून स्पष्ट केलेले नाही आहे. ही योजना याआधी महाराष्ट्रात राबवण्याच्या पूर्वी मध्य प्रदेशमध्ये मित्रांनो राबवली गेलेली आहे आणि ही योजना आणण्याचं एकच कारण असते की जेव्हा शेतकऱ्यांना जो बाजारभाव आहे हा मित्रांनो हमी भावापेक्षाही कमी मिळतो, त्यावेळेसच ही मित्रांनो योजना सरकारकडून आणल्या जातात. तर मित्रांनो, कशी वाटली ही माहिती ही आपल्याला कमेंट करून नक्की कळवा आणि सोयाबीन भावांतर योजनेविषयी तुमच्याजवळ काही आणखी माहिती असेल तर ती आपल्याला मित्रांनो कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. आणि आपल्या यूट्यूब चॅनलवर जर तुम्ही आज प्रथम आले असाल तर आपल्या चॅनलला मित्रांनो नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.